पिंपरी चिंचवड भाजपचे पदाधिकारी नितीन इंगवले यांच्या वतीने पिंपळे निलख, विशालनगर, जगताप डेरी, कसपटे वस्ती भागात प्रभाग क्रमांक 26 मध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. परिसरातील गोरगरीब दुर्लभ घटकातील अनेकांची यावेळी डोळ्यांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती भाजपचे कार्यकर्ते नितीन इंगवले यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूयात ते यावेळी काय म्हणाले.
नमस्कार, मी नितीन सुदाम इंगवले. दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त 22 नोव्हेंबर रोजी वाढदिवस हा कायमच मी आरोग्य शिबिराच्या मार्फत भरवत असतो. भव्य आरोग्य शिबिर भरवत असताना प्रामुख्याने त्यामध्ये रक्तदान शिबिर असून, नेत्र तपासणी असन, मोतीबिंदू ऑपरेशन असन. आज जवळजवळ 13 लोकांच्या मोतीबिंदू ऑपरेशनसाठी त्यांचे डोळ्यांचं तपासणी केली, त्या शिबिरामध्ये नोंद झाली. त्यामध्ये आज पहिल्या 7 जणांचं मोतीबिंदू ऑपरेशन आम्ही त्यांना सर्व इथून घेऊन गेल्यापासून तर इथून परत आणण्यापर्यंत मोतीबिंदू ऑपरेशन 7 जणांचं आज पूर्ण करून दिलेलं आहे. आज खरंच मला एवढा आनंद होतो की वाढदिवस साजरा करत असताना की कुठल्या तरी एका डोळे त्या जे जाणार होते त्यांना मी डोळे आणू शकलो. असे 7 कुटुंबाचं मी आज जीवन म्हणजे त्यांच्या डोळ्याची दृष्टी आणून दिली. माझा वाढदिवस खरं मला सफल झाल्यागत वाटतोय. आणि दरवर्षी मी वाढदिवसाला आरोग्य शिबिर भरवण्याचं कारणच हे की वाढदिवस साजरा करत असताना विविध कार्यक्रम पण घेऊ शकतो, पण मी दरवर्षी रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर असेल, तसेच तुमच्या आरोग्यासंदर्भात जेवढे स्ट्रीट असेल वर्षभरात जवळजवळ मी 3 ते 4 आरोग्य शिबिर भरवत असतो. मग आत्ताच सेवा पंधरवडा झाला मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्यानिमित्त सुद्धा मी डॉक्टर हबच्या वतीनेही आरोग्य शिबिर भरवलं होतं. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ज्या योजना असतात त्याही राबवल्या जातात. आरोग्य शिबिर जास्तीत जास्त मी आरोग्यावर लक्ष केंद्रित करत मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना विविध कार्यक्रम तर घेतच असतो. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमचं रेशन कार्ड असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आरोग्याची काळजी लोकांची घ्यायची, ह्यासाठी मी दरवर्षी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जशी सेवा पुरवता येईल तेवढी मी सेवा पुरवण्याचा प्रयत्न करीत असतो. मग प्रत्येकाला कुठल्याही कधी अडचण येत असेल तर आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल त्यांच्या टीमच्या मार्फत सुद्धा मी आज माननीय आमदार साहेब दरवर्षी आरोग्य शिबिर भरवतात. त्यामध्ये पिंपळे विशालनगर भागातील कमीत कमी 100-200 लोक आम्ही दरवर्षी घेऊन जात असतो. कुणाला व्हीलचेअर असेल, कुणाला नेत्र तपासणीसाठी असेल, कानाचे मशीन असेल, या सगळ्या प्रकारच्या सुविधा या आमदारांच्या मार्फत सुद्धा आपण पिंपळे विशालनगर भागातील नागरिकांना पुरवत असतो.
मी याच्याही पुढील काळामध्ये माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे आरोग्याचे जेवढे प्रश्न असेल ते मिटवण्याचा प्रयत्न करीत असेल, तुमचं रेशनिंग दुकान असेल, तुमचे सरकारी जेवढ्या योजना असतात, जवळजवळ आपण माही सेवा केंद्र, रेशनिंग कार्ड दुकान हे आपण पिंपळे निलखवासियांसाठी आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जास्तीत जास्त ह्याच्याही पुढे हे आरोग्याची सेवा पुरवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वाढदिवस हा फक्त आणि फक्त आरोग्य शिबिर भरूनच करण्यात ठरवलेलं आहे. मी आज गेली 6 वर्ष झालं वाढदिवस आरोग्य शिबिराच्या मार्फतच करत आहे.
ह्या नितीन भाऊनी आमच्या विशेष खूप काय त्यांनी काम केलेलं आहे. माझ्या चिठ्ठीमुळं नाही, सगळ्याच्याच वेळेस सर्व त्यांनी कामं केलेली आहेत. ते आम्हाला रेशन कार्ड म्हणू नका, आधार कार्ड म्हणू नका, लाडकी बहीण म्हणू नका, अनेक लोकांचं त्यांनी असं काम केलं आहे प्रेमजळपणानं. आणि स्वतः येऊन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कारणानं आता मोहम्मदवाडीला आम्हाला स्वतःला नेऊन आता स्वतः हातानं जेवायला वाढून असं एक कुठलाच नेत्या करीत नाही. ह्या यांनी आम्हाला एवढं करून आणि आर्थिक कुठलीही गोष्ट त्यांनी कधीच कमी पडू दिलं नाही. आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, हरी गोष्टी त्यांनी सगळ्या माणसाला समाजात आणि करोनाच्या वेळेस असं जेवायला सगळ्या माणसाला गाडीत नेऊन अन्नदान वाटलं. आम्हाला बी खूप काय त्यांनी मदत केलेली आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना कोटे कोटे धन्यवाद देते आणि त्यांनी आता ह्याच्यात निवडून यावं, माझा आशीर्वाद आई अंबाबाईचा, जगदंबीचा त्यांना देते.
जगताप, पिंपळे निलखहून बोलते. नितीन इंगवले पाटील यांनी आमचं खूप सहकार्य केले. माझं न होणारं ऑपरेशन त्यांनी घडवून आणलं. ते खूप मोठे कार्यकर्ते आहेत. आत्तापर्यंत त्यांनी आमचं खूप सहकार्य केले. एक लहान मुलासारखी आमची सेवा केली आहे. आम्हाला कशाचीही काही कमी पडू दिलं नाही आणि ते खूप मोठे कार्यकर्ते आहेत. अनेक अडचणींमध्ये आमची मदत केली आहे, तर त्यांचे मी कोटी कोटी धन्यवाद मानते. रेशन कार्ड, अनेक दवाखान्याच्या सेवा त्यांनी आमच्यासाठी घडवून आणल्या आणि माझं डोळ्याचं ऑपरेशन न होणारं त्यांच्यामुळे घडून आलं. मला नवीन दृष्टी आली, त्याच्यामुळे मला चांगलं दिसायला लागलं. मी त्यांचे कोटी कोटी धन्यवाद मानते.
प्रथम मी पिंपळे निलख गावचा ग्रामस्थ रामभाऊ हरिभाऊ साठे, वय वर्ष 70. तर आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते नितीन शेठ इंगोले यांनी अनेक वर्षापासनं असे प्रकल्प जे शिबिरला राबवलेत, त्या शिबिरामध्ये आत्ता गेल्या 9 ते 10 22 तारखेला डोळ्याचं शिबिर भरवलं. त्या शिबिरामध्ये आमचा त्यांनी चांगली चौकशी करून आम्हाला ते ऑपरेशन करता मोहम्मदवाडी येथील स्वतः घेऊन, स्वतः सगळी चौकशी करून, स्वतः त्यांनी आम्हाला आणणं नेणं याबद्दल संपूर्ण सहकार्य केलं. त्या सहकार्याबद्दल त्यांना मी त्यांच्या पुढील भावी आयुष्यात वाटचालीत राजकारण, समाजकारण हे त्यांना फार जवळून मी पाहिलेले आहे आणि ते एक धडाडीचे नेते आहेत. अशा माणसाला मी एक सदिच्छा देतो की त्यांच्या हातून अनेक लोकांची अशी डोळ्याची ऑपरेशन. आज हा अवयव इतका मोठा आहे की डोळा म्हणजे माणसाचं सर्व शरीर आहे. डोळा आहे तर सगळं जग आहे, नाहीतर आंधळं जग आहे. ह्याप्रमाणे त्यांनी आज आपल्या या एवढ्या वयस्कर मंडळींचे ऑपरेशन केलेले आहेत. त्याबद्दल त्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. त्यांना कोट्या कोटी धन्यवाद देतो, तरी ते कमी पडतील एवढी माझी सदिच्छा त्यांच्यासाठी.
नितीन इंगवलेंनी आमच्या डोळ्यांचे ऑपरेशन खूप छान प्रकारे घडवून आणले, त्याबद्दल धन्यवाद. आणि अनेक कार्य करता येते आत्तासुद्धा, रेशन कार्ड म्हणा, आर्थिक मदत म्हणा किंवा आधार कार्ड, आपले पॅन कार्ड हे सगळे बनवून पण दिलेले आहेत, त्याबद्दल पण धन्यवाद.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.